मागील भागामध्ये आपण बघितले. खरं सांगायचं तर हे पेंटिंग बघून मलाही हे माझ्या रूममध्ये लावायचा मोह झाला, पण आम्ही दोघं या फोटोवर भागवू असं म्हणून जयवंत आणि ऋतिकाने त्या पेंटिंगचे फोटो घेऊन डीपीला लावले. पण बाबा, मी आता योगिताला फोन करते, ऋतिका म्हणाली. ऋतिका, वेळ झालाय खूप, चला आवरा हे, उद्या सकाळी करा फोन. आता पुढे. हो बाबा. दोघेही. योगेश, हे पेंटिंग नेऊन लाव आत्ताच, आणि उद्या सकाळी आपण तिकडे जातोय. उद्या पाडवा आहे ना, भाऊबीज आणि पाडवा दोन्ही संभाजीच्या घरी करू. बाबा, मामा घरी येणार आहे उद्या. हो माहिती आहे, पण एवढ्या चांगल्या गिफ्टबद्दल मला माझ्या सुनेचं भेटून आभार मानायचे आहेत. मी बोलतो संभाजीशी, चला आवरा आता, भूक लागली. जयवंत म्हणाले. फ्रेश होऊन येतो. ऋतिका, चला प्लेट्स घे, मी जेवण गरम करून घेतो. आणि आता हळूहळू शिका जेवण बनवायला, नाहीतर क्लासेस जॉईन करा. बघ तिला किती काळजी आहे म्हणून ती डबा घेऊन आली. जयवंत. तोपर्यंत योगिताचा तिला कॉल आला आणि योगेश पण आला. तिने कॉल स्पीकरवर टाकला. ऋतिका, अगं एक ना. योगिता. हा योगिता बोल. तुम्ही जेवला का? मी आधीच कॉल करायला हवा होता पण. योगिता. अगं नाही, आम्ही आत्ताच बसलो जेवायला, बोल ना तू. ती योगिताचे बोलणं तोडत बोलली. ऋतिका, अगं मी मीठ थोडं कमी घातलं होतं, म्हणजे काकांना काही पथ्य असेल ना म्हणून. तुम्ही लागत असेल तर घ्या. आणि हो, पनीर मी घरी बनवले, सो ते हेल्दी आहे. तू म्हणाली होतीस ना की तुझ्या दादाला पालक पनीर आवडतं म्हणून बनवले. मला माहीत आहे की काकांना आवडत नाही, पण टेस्ट करायला सांग त्यांना. त्यांच्यासाठी मसाला भेंडी मी वेगळी दिली आहे बघ. आणि हो, जास्त तेलकट नाही आहे, सॉफ्टमध्ये बनवले. सांग मला कसं झालं जेवण. आणि हो, गरम करून घे. आणि आता बेसिक जेवण तर शिक, सारखं बाहेरचं खाणं बरोबर नाही. I know की तू जिथे जाशील तिथे हे सगळं बनवायला नोकर असतील, पण तरीही आपल्या घरच्यांच्यासाठी आपणच बनवलं पाहिजे. योगिता. हो नक्की शिकेन मी, म्हणजे मला तर तुझ्याकडून शिकायचं होतं, पण सध्या तर ते शक्य होईल असं वाटत नाही. ती. म्हणजे? योगिता. अगं म्हणजे आता तुझी एक्झाम आली ना म्हणून बोलले. मी तुझ्याकडे येणार होते शिकायला, पण आता तू बिझी असशील ना, मग राहू दे, मी आमच्या स्वयंपाक करणाऱ्या मावशींकडून थोडं थोडं शिकून घेईन. ऋतिका. बरं चल ठेवते फोन, जेवा तुम्ही. उद्या मामा येणार आहे ना भाऊबीजेला, आणि मला अर्णवकडे पण जायचं. म्हणजे तसं संभा काका आणि तो आमच्याच घरी येतात दरवर्षी, पण यावेळी त्यांनी बोलावले. आणि गिफ्टबद्दल thank you. अजून एक ऋतिका, काही महागडं गिफ्ट असेल तर ते मी पाठवून देणार परत, राग मानू नको, मी नाही घेऊ शकत. योगिता म्हणाली. योगिता, तू ओपन केलंस का गिफ्ट? ऋतिका. नाही अगं, ते मामा बोलला की उद्या ओपन करू म्हणून, मग उद्या सांगते, ओके? योगिता म्हणाली. हो चालेल, चल bye, good night. Ritika. Good night. इकडे योगेश डोक्याला हात लावून बसलेला. योगेश, काय झालं? जयवंत. बाबा, तिने गिफ्ट परत पाठवले तर? योगेश. योगेश, मी आहे ना, काळजी नको करू. आज कोणाच्या तरी आवडीच्या व्यक्तीने त्याच्या आवडीची डिश बनवली आहे, मग सॉरी आज जाम खुश असणार हो ना ऋतिका?
जयवंत ऋतिकाला टाळी देत बोलले. बाबा तुम्ही पण. योगेश लाजत बोलला. अरे चक्क तू लाजतोस, बघू इकडे. जयवंत. बाबा मी जातोय रूममध्ये. योगेश. अरे थांब, जेवण करून जा. इतक्या घाईत तिने आपल्यासाठी बनवून आणलं आहे ना, मग अन्नाचा अपमान करून चालेल का? चला जेवा. जयवंत म्हणाले. सगळे गप्पा करत जेवले आणि झोपायला गेले. योगेश रूममध्ये आला. पेंटिंगवरून हात फिरवला. त्याच्या आईच्या फोटोवरून हात फिरवला आणि कोपऱ्यात योगिताच्या नावावर त्याने किस केलं. लव्ह you Yogita. तुला किती वेळ घ्यायचा तो घे, पण शेवटी तू फक्त माझी आहेस. मी कधीच तुझ्या स्वप्नांच्या आड येणार नाही. Love you sweetie. तो स्वतःशीच पुटपुटला. त्याचा मोबाईल ब्लिंक झाला. त्याने फोन ओपन करून पाहिला. योगिताचे आजचे फोटोज होते जे ऋतिकाने चोरून काढले होते. तिच्या प्रत्येक अदा तिने टिपल्या होत्या. सगळे फोटो पाहता पाहता तो शेवटच्या फोटोवर आला, ज्यामध्ये त्याच्या भाऊपाशात असलेली ती रागाने पाहत होती त्याच्याकडे आणि हा वेडा तिच्या डोळ्यात हरवलेला. उफ ये गुस्सा, असं म्हणून त्याने तिच्या फोटोवर ओठ टेकवले आणि तो झोपी गेला. योगिता आल्यापासून थोडी नाराज होती. ती शांत टेरेसवर उभी होती. अजूनही फटाक्यांचे आवाज येत होते. सगळ्या गावात रोषणाई होती. लक्ष्मीपूजनची ही रात्र तिला खूप आवडायची. मिनमिन करणाऱ्या पणत्या, आकाशात उडणारे फटाके, नुकतीच पडणारी गुलाबी थंडी. ती प्रत्येक वर्षी रात्री बारापर्यंत जागायची. हे सगळं पाहताना तिच्या चेहऱ्यावर विलक्षण आनंद झळकायचा. तो पाहण्यासाठी श्रीधर तिच्यासोबत जागायचे. आजही ती उभी होती, पण तिचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. मनाची घुसमट होत होती. असं का होतंय हे तिला कळतच नव्हतं. ऋतिकाच्या घरच्यांचं तिच्यासोबतचं वागणं थोडं स्पेशल आहे असं तिला जाणवत होतं. श्रीधर मगापासून न्याहाळत होते. त्यांना कळले होते की तिच्या मनात द्वंद्व चालू होतं. योगिता, कसला विचार करतेस? श्रीधर. बाबा तुम्ही कधी आला? आत्ताच, जेव्हा माझी लेक कुठल्या तर विचारात होती तेव्हा. काय विचार करत आहेस? तुझ्या बाबाला नाही सांगणार? श्रीधर. बाबा सॉरी, मला आज गिफ्ट घ्यायचे नव्हते, सॉरी. असं म्हणून ती हुंदके देऊन रडू लागली. अरे मी काही बोललो का तुला? मग काय एवढी नाराज आहेस तू? रडणं थांबव बर. श्रीधर. बाबा मला आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे ना? ती. हो बाळा, पण त्यांनी प्रेमाने दिलंय ना, मग त्यांना नाही म्हणणं योग्य झालं असतं का? आणि संभाजी बोलला मला की ते नेहमीच आपल्या जवळच्या लोकांना दिवाळी गिफ्ट देतात, म्हणून दिलं असेल ना बाळा? मग त्यासाठी रडणार आहेस का तू? श्रीधर. बाबा तुम्हाला राग आला नाही ना? ती. नाही आला. आपले संभाजी काका देतात ना तुला दरवर्षी गिफ्ट, घेतेस ना तू? श्रीधर. हो पण बाबा ते जवळचे आहेत ना, आणि मी अर्णवला ओवाळते म्हणून घेते, पण त्यांच्याशी तर आता भेटलो ना आपण. गिफ्ट घेण्याइतपत अजून ओळख नाही ना आपली, म्हणून मला नको होतं. ती डोळे पुसत बोलली. बाळा, जयवंतना मी आधीपासून ओळखतो. आराध्या असताना त्यांच्या घरी नेहमी जाणं येणं असायचं आमचं. ती गेली आणि संभाजीचं जाणं बंद झालं, त्यामुळे मीही कधी गेलो नाही. संभाजीचं मत होतं की योगेश आणि ऋतिकाला इकडे घेऊन यावं. तसे ते बोललेही, पण जयवंतने त्यांना नकार दिला. जयवंतनी लग्न करावं आणि त्यांचं नवीन आयुष्य सुरू करावे असं संभाजी आणि त्याच्या आईवडिलांना वाटत होतं. पण या दोघांना सावत्रपणाची वागणूक मिळू नये म्हणून ते नाही बोलले आणि दोघांनाही मी स्वतः सांभाळणार असं ठाम सांगितलं.
त्यामुळे त्यांच्यात थोडे मतभेद होते. जयवंतने मुलांना छान संस्कार केले, त्यांना शिकवलं, पण नाही म्हणायला बिझनेसमुळे थोडीफार मुलांची हेळसांड झाली. त्यामुळे संभाजी नाराज होतात. मुलांनीही कधी जयवंतची साथ नाही सोडली. दरवर्षी ते त्यांना घेऊन यायचे, पण मुलेही फक्त आजी आजोबा आणि मामांना एक दिवस भेटून परत जायची. या वर्षाहून त्या वर्षाला यायची आणि जास्त वेळ भेटायला मिळत नसल्यामुळे त्याचं मुलांशी नीट बोलणं व्हायचं नाही. त्यामुळे इकडे यांना वाटायचं की जयवंत नीट सांभाळत नाही मुलांना. त्यांनी मुलांना धाकात ठेवलं. या गैरसमजातून जयवंत आणि संभाजीमधील अंतर वाढलं. काही दिवसांनी संभाजीकडे फोन आला. तो मुलांना रोजच फोन करायचा. मुलेही फोन करायची. मुलं आनंदी आहेत आणि जयवंत नीट लक्ष देतात हे कळायला लागल्यावर हळूहळू संभाजीच्या मनातील जयवंतविषयी अडी कमी झाली. आराध्याचं स्वप्न पूर्ण करायच्या नादात त्यांना हे लक्षातही नाही आलं की संभाजी त्यांच्यावर नाराज आहे. आणि आता संभाजी पण जाणवू देत नाहीत की कधी काळी ते त्यांच्यावर नाराज होते. यामधल्या काळात संभाजीचं येणं जाणं वाढलं, पण घराच्या व्यापात माझा मात्र परत कधी त्यांच्या घरी जाण्याचा योग नाही आला. पण आता परत आमची चांगली ओळख झाली आहे बाळ, म्हणून दिलं त्यांनी गिफ्ट. आणि फक्त तुला नाही तर तुझ्या आईला आणि गुंडूला पण दिलंय ना, श्रीधर तिला समजावत बोलले. हो बाबा. ती, मग तू का नाराज आहेस? सगळं जाऊ देत, मला सांग त्यांचं घर पाहिलंस का? तू काहीच सांगितलं नाहीस मला. काय केलंस तिथे जाऊन? सांग ना मला, कसं आहे घर त्यांचं? श्रीधर तिचं मन वळवण्यासाठी बोलले. नाही हो बाबा, मी नाही बघितलं सगळं घर, पण बाहेरून तर छान आहे, म्हणजे मस्तच आहे. त्यांच्या देवघरात गेला ना की मंदिरात असल्याचं फील येतं, योगिता म्हणाली. इतकंच? श्रीधर म्हणाले. बाबा मी नाही पाहिलं हो इतकं घर. जाऊन हॉलमध्ये बसले, किचनमध्ये जाऊन नैवेद्य काढला, जास्त वेळ देवघरात होते. काका म्हणाले की घर बघ, पण मी नाही म्हणलं, मला लवकर यायचं होतं, पण वेळ झाला. ती चेहरा पाडत बोलली. आपली लेक एवढं मोठं घर बघून हुरळून गेली नाही हे ऐकून त्यांना आनंद वाटला. योगिता, जो होता है वो अच्छे के लिए होता है. हो ना, काहीतरी चांगलं होणार असेल पुढे. काढून टाक हा विषय डोक्यातून. आम्ही आमची गिफ्ट खोलली बरं का, तू कधी बघणार? आणि तू दिलेलं गिफ्ट आवडलं का त्यांना? श्रीधर म्हणाले. बाबा माहीत नाही हो त्यांना आवडलं की नाही, उद्या विचारते. आणि मामाने सांगितलं आहे की मला दिलेले सगळे गिफ्ट त्याच्या पुढ्यात ओपन करायचं. काहीही असतं त्याचं, जसं की मला माझ्या बॉयफ्रेंडनेच मला गिफ्ट दिलंय, असं म्हणून ती खुदकन हसली. श्रीधरना समाधान वाटले. पण बाबा, बोल ना बाळा. श्रीधर, गिफ्ट जास्त महाग असेल तर मी त्यांना परत करीन, त्यावेळी तुम्ही नाही म्हणायचं नाही, योगिता म्हणाली. हो चालेल, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ते मोठे बिझनेसमॅन आहेत, त्यामुळे ते त्यांच्या स्टेटसला शोभेल असेच गिफ्ट देतील. तेव्हा ते थोडे महाग असतील तर लगेच रिॲक्ट होऊ नको, समजलं ना? श्रीधर बोलले.
हो बाबा, तेवढं कळतं मला. चला मग खाली जाऊयात ना, झोपायला वेळ झाला की उठायला वेळ होईल. उद्या जायचं ना संभाजीकडे? त्याआधी तुझा मामा पण इकडे येईल, वेळ नको व्हायला उठायला, चल. श्रीधर, गुड नाईट बाबा. Good night. रात्री बराच वेळ तिला झोप आली नाही. ती या कुशीवरून त्या कुशीवर होत होती. श्रीधर तिची घालमेल बघत होते, पण ते काही बोलले नाही. बाबांच्या बोलण्याचा विचार करत करत पहाटे तिला डोळा लागला. दीदी उठ ना, गुंडू तिला हलवून उठवत होता. गप्प ना गुंडू, झोपू दे ना मला, झोप आली रे, म्हणून ती पांघरून घेऊन झोपली. दीदी अगं उठ ना, आज भाऊबीज आहे ना, तू मला अंघोळ नाही का घालणार? तुला माहीत आहे ना मी अंघोळ झाल्या झाल्या लगेच तुझ्याकडून ओवाळून घेतो आणि मगच बाहेर पडतो. उठ ना, माझे सगळे मित्र वाट बघत असतील. गुंडू, गुंडू झोपू दे तिला, तिचं लग्न झाल्यावर काय करणार मग? त्यावेळी पण अंघोळीला तिच्या घरी जाणार का? श्रीधर मजेत म्हणाले. बाबा आपण हिचं लग्न करायचं? ये म्हणजे घरातला हिटलर जाणार तर? बाबा जरा लवकर लग्न करा हिचं, आणि असा मुलगा बघा की हिला इकडे सोडायला नको. हिटलर कुठली, हे नको करू ते नको करू. आता कसं लग्न झालं की हिची हिटलरगिरी तो सहन करेल, आमची सुटका. गुंड्या, गुंड्या काय म्हणालास? असं म्हणून त्याने उठून त्याला पाठीत धपाटा घातला. अगे ही सवय सोडून दे, मी आपला गरीब बिचारा तुझ्यापेक्षा लहान म्हणून तुझा जुलूम सहन करतोय, तुझा नवरा करणार नाही, सवय मोड आता आणि उठ आता. अशी झोपायला लागली तर सासरी आमचा उद्धार करशील. गुंड्या, गुंड्या नालायका, थांबस तू, तुला आता मी बघतेस काय बोललास. आणि लक्षात ठेव, तू मस्त माझं लग्न लावायला बसशील, पण मी थोडीच करणार आहे. आणि काय म्हणालास, मी हिटलर काय आणि तू कोण? तुला आता मी सोडत नसते, बघच तू. असं त्याला खोटं खोटं रागवत ती त्याच्या मागे लागली. ए चल ते बघू नंतर, आधी आवर तुझं, तुझ्यामुळे लेट होतोय मला. भाऊ आहे मी तुझा, या घरात माझंच चालेल आणि तुझं चांगलं वाईट मला कळतं, त्यामुळे मी म्हणेन तेच. आणि मला आता असं वाटतं की तुझ्या तुझ्या घरी जावंस तू. बाबा मी तुम्हाला आदेश देतो, हिच्यासाठी असा नवरा बघा की ही आम्हाला त्रास द्यायला परत आली नसली पाहिजे, ह्याच्यावर त्याचा हुकूम चालला पाहिजे, तो रुबाबात म्हणाला. तसं योगिताने त्याचा कान जोरात पकडला. आ दीदी कान दुखतो, सोड ना. गुंड्या, काय म्हणालास आत्ता? माझं लग्न करायला चाललास? मी जाऊ का घरातून? तुला ना फटके द्यायला पाहिजे. आणि काय बाबांवर आदेश सोडतो, मोठा लागून गेलास का? असं म्हणून ती त्याला फटके द्यायला लागली. बाबा सोडवा हिच्या तावडीतून, बघा बघा कशी माझ्यावर अन्याय करते. हा गरीब पामर हिच्या अत्याचाराचा बळी ठरतो. बघा लोक हो, या लोकशाहीच्या जमान्यात आमच्या घरी हिटलरशाही सुरू आहे, हा माझ्यावर अन्याय आहे, असं म्हणून तो नाटकी रडू लागला. त्याची नौटंकी बघून सगळे हसायला लागले. योगिता पण मनापासून हसायला लागली. दिदू आता गेला का आळस? गुंडू, हो. मग आवर ना आता. तुझ्यासारखा मी काय रिकाम टेकडा नाहीये, कामं असतात मला. असं म्हणून तो तिची परत कळ काढून पळाला. आई, मी सोडणार नाही हा याला, नंतर म्हणायचं नाही तो लहान आहे. योगिता रागाने म्हणाली. सोडायला आधी धर तर, नाकावर राग नुसता. लवकर आवरलं नाही तर तुला भाऊबीज गिफ्ट भेटणार नाही. असं म्हणत तो तिला वाकुले दाखवून बाहेर पळून गेला. आई, बघ ना हा कसं करतो. योगिता. योगिता, तो एक लहान आहे म्हणून तू आहेस का? मामाकडून आल्यापासून तू त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींवर रागराग करायला लागली आहेस. तो नेहमीच तुझ्या खोड्या काढतो ना, मग अलीकडेच का त्याच्यावर चिडतेस? आई, तू का ओरडते माझ्या लेकीवर? त्यांच्या भावा बहिणीचं चालू आहे, त्यांचं ते बघतील आणि तू तुझ्या लेकाला समजाव आता. तो पण काही लहान राहिलेला नाही. उगाच माझ्या लेकीच्या मागे लागतो. दीदी आता या दोघांच्यात जुंपली बघ. आजची सगळ्या यांच्या भांडणाने सुरू. गुंडू, बघ ना योगिता. ही दोघं हसतच हातावर हनुवटी टेकून दोघांची तू तू मेमे एन्जॉय करत होती. कारण त्यांना माहीत होतं की त्यांची तू तू मेमे हे भांडण नसून एकमेकांची मस्करीत चाललेले वाद आहेत, ज्यामुळे त्यांच्यातलं प्रेम अजून वाढतं. आई बाबा असं दोघेही एकदम बोलले. तसं त्यांनी यांच्याकडे पाहिलं तर ही मस्त दोघांकडे पाहत हसत होती. काय रे, आमच्यात भांडणं लावून तुम्ही हसायला लागलाय का? बाबा आणि आई दोघे पण बोलले. ते काय आहे ना बाबा, बरेच दिवस झाले घरी ड्रामा नव्हता झाला. जीवन कसं अळणी नीरस वाटत होतं, म्हणून म्हणलं आज होऊन जाऊ दे. गुंडू त्याच्या या बोलण्यावर सगळे हसू लागले. चला सगळे आवरा, आता मामा येतील. संभाजीकडे पण जायचंय, आवरा पटकन. मी आणि गुंडू ताईकडे जाऊन येतो. योगिताची आई, तिला ओवाळणीसाठीचं गिफ्ट आणि फराळ डब्बा काढून ठेव, लवकर जाऊन लवकर येतो. श्रीधर म्हणाले. हो काढते, आवरा पटकन. आई. योगिताचा मामा आला ते आधी संभाजीच्या घरी गेला. योगेश आणि जयवंत, धृतिका आले होते. योगेश, जयवंत, संभाजी, योगिताचे मामा वरती रूममध्ये बोलत बसले होते कालच्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी. योगेशने ठामपणे संभाजी आणि योगिताच्या मामांना सांगितलं की मी तिच्या स्वप्नांच्या आड येणार नाही, तिच्यासाठी माझी थांबायची तयारी आहे. त्यावर जयवंतही म्हणाले की हो, आम्ही थांबायला तयार आहोत, पण आज आपण योगिताच्या बाबांशी बोलू, तिची काही स्वप्न आहेत ती ते पूर्ण करू देत. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.